माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी काल घेराव घातला होता. उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केल्याशिवाय आम्ही येथून जाणार नाही, अशी आग्रही मागणी आंदोलकांची होती. पण हे आंदोलन कोणाच्या सांगण्यावरून झाले असेल यावर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी खुलासा केलाय. उद्धव ठाकरेंच्या घरासमोर मराठा आंदोलकांचे आंदोलन हा देवेंद्र फडणवीसांचा टच असणार आहे, त्यांच्या सांगण्यावरूनच हे आंदोलन झाले असावे, असा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. याचवेळी फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणात असेपर्यंत मराठी माणसाला सुख मिळणार नाही, मराठी माणसाला शांतता आणि सुख हवे असेल तर फडणवीसांना सत्तेतून काढावे लागेल, अशी टीकाही राऊतांनी केली. त्याचवेळी त्यांनी शिंदे फडणवीस आणि पवार यांच्या वेषांतरावरून थेट गृह मंत्रालयावर आरोप केला आहे. हुडी घालून मौलवींचे वेषांतर करून मुंबई दिल्ली विमानतळावरून प्रवास करणारे हे अल रशीद पोरं आहेत. सत्तांतरावेळी, सत्ता नाटकावेळी खोटी नावे, खोटे PAN card, Aadhaar card, passport वापरून दिल्लीला गेले. त्यांना विमानतळावरून कसे सोडण्यात आले? सीआरपीएफच्या कमांडरला केंद्राच्या सूचना आल्याशिवाय बनावट नावे असलेले विमानतळावरून जाऊच शकत नाही. सीआरपीएफच्या कमांडरला गृह मंत्रालयाचा खास आदेश असल्याशिवाय त्यांना विमानतळावरून सोडण्यात येणार नाही, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी पुन्हा एकदा तोफ डागली आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा शिंदे फडणवीस पवार सरकारवर निशाणा साधलाय. ज्यावेळी एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सत्तांतर आणि सत्ता नाटकावेळी जी वेषांतरे करून विमानतळावरून प्रवास करत होते हे गृहमंत्री अमित शहांना माहिती होते. अमित शहांनीच त्यांना विमानतळावरून सोडायला लावले, असा आरोप sanjay raut यांनी केलाय. तसेच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारही या कटात सहभागी असू शकतात. अजित डोभाल काय करत होते? मुंबई दिल्ली विमानतळावर असे वेषांतर करून लोक फिरत असतात, ते काय करत होते? राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असताना डोभाल यांना कळले नाही का? मग त्यांनी अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमलाही असेच सोडले का, असा खडा सवाल त्यांनी सरकारला केलाय. याचवेळी आमदार सुनील तटकरे यांनीही फिरता रंगमंच गद्दार, कितीही स्वाभिमानाचा मुतखडा लावला तरीही त्यांचा काही फायदा होणार नाही. अजित पवारांना अडचणीत आणण्याचे काम तटकरे करत असल्याचं sanjay raut यांनी म्हटलंय.